विधानसभेच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मीडियासोबत संवाद साधताना जनतेनं महायुतीचा जाहीरनामा स्वीकार केला असून राज्यात महायुतीचे सरकार येणार असा विश्वास दर्शवला आहे. पाहुयात.
आणि महाराष्ट्राच्या जनतेनी आम्हचा जाहिरनामा मान्य केला आहे. गरीब कल्याणाचा, मध्यमवर्गीय कल्याणाचा, शेतकऱ्याच्या कल्याणाचा, घरगुती वीज बिल 30% कमी करण्याचा, लाडक्या बहिणीचा, सर्व आम्ही जे 25 अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आम्ही काम करणार आहोत राज्य सरकार म्हणून. आता आमचा जाहीरनामा जनतेला पटला आहे आणि काँग्रेसचा जाहीरनामा आता धुळकाट पडलेला आहे. काँग्रेसचा जाहीरनामा कोणी मान्य करत नाही आहे. काँग्रेस खोटं बोलत आहे हे लोकांना कळलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की 160+ जागा येणार, आमचं बहुमताचं सरकार येणार.
100%, 160च्या वर, मी तर म्हणे 165च्या वर जागा येतील आणि 100% महाराष्ट्रामध्ये प्रचंड मजबूत सरकार येईल.
काही अपक्ष आहे ज्या मतदारसंघात असे अंदाज आहे की ते निवडून येण्याची शक्यता आहे, ते देखील तुमच्या संपर्कात आहे?
नाही, आमच्या संपर्कात आज नाही आहे, पण अपक्ष निवडून आल्यावर साधारण जे सरकार येतं, सरकारच्या बाजूने त्या मतदारसंघाचा विकास करण्याकरता अपक्ष लोक राहतात.
आज सगळ्या वृत्तपत्रामध्ये दोन्ही बाजूच्या जाहिराती आहे, एक दुसऱ्याचे उणे काढण्याच्या जाहिराती आहे.
आमची जाहिरात ही खरी आहे. महाविकास आघाडीची जाहिरात ही पुन्हा एकदा खोटारडेपणा आहे. त्यांना माहिती आहे की आता जाहिरातीशिवाय काही मार्ग नाही. ग्राउंड घसरलेला आहे. आपसातल्या वादामुळं, महाविकास आघाडीच्या आपसातल्या असमन्वयामुळं महाविकास आघाडी ही लोकसभेचा जो त्यांचा परफॉर्मन्स होता तो करू शकला नाही आणि त्यांच्याच त्यांच्या ओढाताणीमुळं महाराष्ट्रामध्ये ते आमच्याबरोबर येऊ शकत नाही. प्रचंड ओढताण ही महाविकास आघाडीमध्ये आहे.
कांग्रेस के नेताओं का, प्रियंका गांधी, राहुल गांधी, खड़गे जी का कहना है कि महायुति भाजपा बांटने का काम करती है, वो मोहब्बत की दुकान चलाते हैं.
देखिए, कांग्रेस पार्टी ने लोकसभा में झूठ कहकर जो वोट लिए, झूठों का बाजार किया, उस वजह से जनता को विश्वास नहीं है. 4 महीने ही में ही जनता ने कांग्रेस को छोड़ दिया. हरियाणा में जिस प्रकार से कांग्रेस को छोड़ दिया, जनता ने लथाड़ दिया, यहाँ पर भी महाराष्ट्र में ये हाल है. कांग्रेस का कोई भी मैनिफेस्टो या उनका जो जनता को दिया हुआ जाहिरनामा है, जनता तैयार नहीं है कांग्रेस के लिए. अभी महायुति की तरफ जनता का रुझान है और मुझे विश्वास है, पूरे बहुमत के साथ महायुति सरकार में आएगी.
शरद पवार म्हणतात, सगळ्यांच्या नादी लागा पण माझ्या नादी लागू नका, असं ते या वयात सुद्धा म्हणतात. कसं पाहता तुम्ही?
त्यांच्या नादी कोण लागलाय? त्यांच्या नादी त्यांचेच लोक लागले आहेत. त्यामुळे आम्ही काही त्यांच्या नादी लागत नाही. खरं तर आम्हाला त्यांच्या नादी लागायची गरज नाही. आमच्याकडे मोदी सरकार आणि महाराष्ट्र सरकारचं एवढं काम आहे की आम्ही जनतेला आमच्या कामाने मतं घेऊ शकतो. आम्हाला शरद पवारांच्या नादी लागायचं नाही, त्यांच्याकडे बघायचे नाही, त्यांच्याकडे पाहायचे नाही. त्यांचं काम त्यांनी करावं, आमचं काम आम्ही करतो. त्यांच्याकडे काहीच नाही आहे तर जनता मत कशी देतील? आमच्याकडे विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी आहेत. आमच्याकडे मोदी सरकारचं काम आहे, महाराष्ट्र सरकारचं काम आहे, जनता आम्हाला साथ देते आहे.
ज्यांचे हात स्वच्छ आहे त्यांना ईडीची भीती नाही असं शरद पवार सांगतात.
नाही, त्यांना आता काय वारंवार हे करावं लागतं तुम्ही सांगा ना. पवार साहेबांना माझी विनंती आहे, ईडी सीबीआयचा आता खूप रडगलान झाला आहे, त्यात वारंवार तुम्हाला मतं भेटू शकत नाही. तुम्ही काय करणार जनतेकरता? तुमच्यावर का विश्वास नाही आता? जनतेचा विश्वास का सुटला? कारण तुम्ही 6 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटारडेपणा केला. आता जनतेला कळलं की लोकसभेत आम्ही चूक केली आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींना मत न दिल्यामुळं काही चुका झाल्या आहेत, त्या जनतेनं आपल्या दुरुस्त, जनता त्यांना आता लाथाडते आहे. जनता पुन्हा मोदींच्या आणि आमच्या सरकारच्या बाजूने उभी होते आहे. मला असं वाटतं की पवार साहेबांनी आता या भानगडीत राहू नये, पवार साहेबांनी विकासाबद्दल बोलावं.
कामठी मतदारसंघामध्ये तुमच्या रॅलीला प्रचंड प्रतिसाद जो आहे तो मिळतो, काय सांगणार?
नाही, मी आधीच सांगितलं होतं आपल्याला की 1.5 लक्ष परिवाराचे हार्ट टू हार्ट आणि मॅन टू मॅन रिलेशनशिप माझी आहे. त्यांचे संबंध आहेत, पारिवारिक संबंध आहे आणि लोक उत्साहाने, कुणालाही सांगावं लागत नाही. मी जेव्हा प्रचाराला निघतो तेव्हा मी एकटाच निघतो घरून. मी घरून काही तापा न्यावं लागत नाही, मी एकटाच निघतो माझ्या व्हेकलनी. आणि काल तर मी कामठीमध्ये मोटरसायकलने फिरलो. मी सिम्पली प्रवास करतो आहे, सिम्पली करतो आहे आणि जनता माझ्या मागे उभी होते आहे. त्यांना विश्वास आहे की चंद्रशेखर बावनकुळे हे आपल्याला पुढचे 5 वर्ष आपल्या मतदारसंघाचा विकास करतील आणि व्यक्तिगत रूपाचे, सार्वजनिक रूपाचे धर्म, संस्कृती, संस्कार कार्य आम्ही करू. देव, देश, धर्माकरता आम्ही काम करू आणि आम्ही निश्चितपणे या मतदारसंघाला पुढे नेण्याचा प्रयत्न करू. हे जनतेला माहिती आहे म्हणून जनता उभी आहे.
भाऊ, मागाठाण्यामध्ये शिंदे साहेबांचे उमेदवार प्रकाश सुर्वे यांच्याकडनं ठाकरे गटाचे उमेदवार आहे त्यांचं आम्हाला समर्थन आहे असं एक पत्र काढून खोट्या पद्धतीने प्रचार केला जातो आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना.
हितेश, हितेश.
नाही, मागाठाण्याचं काय मला माहिती नाही, ते तिथले उमेदवार सांगतील.
मध्य नागपुरात काल जो प्रकार घडला, प्रियंका गांधी यांच्या रॅलीमध्ये काही भाजप कार्यकर्ते घोषणा देत शिरण्याचा प्रयत्न केला, आपण माहिती घेतली आहे का आणि त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला काही माहिती नाही आहे फार तिथली, कारण मी प्रवासामध्ये होतो. काल आमचे शिवराजसिंग चौहानजी यांचा प्रवास होता. पण मला असं वाटतं की लोकांमध्ये एक भावना आहे, ते भाजप कार्यकर्ते वगैरे नाही, पण भावना काय आहे की राहुल गांधी यांनी जे जाहीरपणे अमेरिकेत बोलले की या देशाला आता आरक्षणाची गरज उरली नाही, SC ST OBCला आरक्षणाची गरज नाही असे राहुल गांधी म्हणतात. त्यामुळे राहुल गांधीबद्दल चीड आहे. हरियाणामध्ये सुद्धा लोकांनी त्यांना आरक्षणाच्या मुद्द्यावर बाहेर काढला आहे. राहुल गांधीचं जे स्टेटमेंट आहे की SC ST OBCला आता आरक्षणाची गरज नाही, म्हणून जनतेच्या मनात आक्रोश आहे.
Thank you sir.